आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिवसेनेचे मा नेते माजी आमदार अनिल गोटे यांनी घेतला विरोधकांचा चांगला समाचार. Dhule शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या नियोजित पुतळ्याच्या जागेसंदर्भात प्रशासकीय स्तरावर गंभीर तांत्रिक विसंगती असल्याचा मुद्दा माजी आमदार अनिल गोटे यांनी आज ऐरणीवर आणला. कल्याण भवन इथं झालेल्या पत्रकार परिषदेत गोटे यांनी दावा केला की महापालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगर भूमापन विभाग यांनी न्यायालयात सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रांमध्ये जागेच्या सर्वे नंबराबाबत मोठी तफावत आहे. प्रशासनाकडून न्यायालयाची आणि शासनाची दिशाभूल होत असून चुकीची माहिती देणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर भारतीय नागरिक संहितेच्या कलम दोनशे अठरा व एकशे पंच्याहत्तर अन्वये खटला चालवण्याची परवानगी त्यांनी राज्याच्या मुख्य सचिवांकडे मागितली आहे. न्यायालयाचा निर्णय अंतिम असेलच, परंतु या जागेच्या गोंधळामागील हेतू तपासला जावा अशी मागणी करत गोटे यांनी प्रशासकीय कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
शाहू महाराज कळत नाही, त्यांना शिवाजी महाराज कळत नाही, त्यांना शाहू नाट्य मंदिर कळत नाही, त्यांना मनोहर शिक्षण मंदिर कळत नाही. असे गरंग निवडून निवडून महाराष्ट्रातून इथे घेऊन आले आपल्या. जर खरंच तुम्हाला धुळेकर जनतेची काही असेल पैसा इतका त्या विषयाला तुमचं प्रेम असेल हा विषय मी तर सोडणार नाहीच, मलाही मी सोडणार नाही, तर तुम्ही लक्ष ठेवा काय. आणि तुम्ही हा विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. शिवाजी महाराज स्वर्गातून तुम्हाला आशीर्वाद देईल की एका गावातल्या लोकांनी तरी माझा सन्मान राखला पाहिजे. माझं निवेदन संपलं, तुम्हाला काय मिळणार नाही. या सगळ्या गोष्टी उघड्या झाल्या तरी ते हरामखोर आमच्या मागे बोंबलत चालू होते. मग मी असं ठरवलं काय की आता हे खरं जे आहे ते लोकांना सांगूनच टाकू. म्हणजे किती नालायक आहेत, किती नीच आहेत. सेवा करायच्या पदावर तुम्ही जाता आणि हरामखोर तिथे जाऊन धंदे करता. आज जर शिवाजी महाराज असते त्याची गर्दन मारून टाकली असती. तर माझ्या नावाचा असं घडून तो करता चला आता यामध्ये काय काय घडलं मी तुम्हाला जरा काही विनोद सांगा. विनोद म्हणजे घडलेले. धुळ्याच्या डी एस पी इतका विद्वान माणूस अखंड भूतलावर तुम्हाला सापडणार नाही. जे एकवीस मुद्दे आहेत राज्य शासनाचे, त्यातल्या दहाव्या क्रमांकाचा मुद्दा आहे की वाहतुकीला अडथळा होतो काय? समजलं? याने उत्तर दिलं की हा पुतळा शाहू महाराज नाट्य मंदिराच्या आवाजात आहे आणि जे चारी बाजूची भिंत आहे त्यामुळे वाहतुकीला अडथळा होण्याचा प्रश्न उठतो. अरे गधड्या मूर्खा, तुम्ही लाज वाटते आम्हाला, अशा पदावर तुम्ही बसले. तुला शाहू महाराज शिवाजी महाराज फरक कळतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.